मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय मयमोगाचं योगकार आणि सकाळ जाऊन खूप वेळ जो असा सो आय जाऊ so, साधी भात करता आणि आज दिसभरात किती जातं ते कळतले कळत ब्लॉक शेवटपर्यंत पया माझे साथीदार धवळेश्वर आणि पिंटू धवळेश्वर सध्या <laughs> सध्या एन्जर्ड असा त्या लागून तरी सुद्धा तो बसता आणि पिंटू भाऊ तर आपल्या त्यांना मम्मा उठ्ठा वाट पैता खुर्चे वयल्यान आणि आपण बसतलो हा <laughs> डाळ ऑलमोस्ट शिजपाकूच आयली ती आयज हांव अशीच जिऱ्याची डाळ करतले शीत Three आवर्स लेटर सो so, आता आम्ही चलली दीदी गेर आमचे माते काम लागून वाटेत वताना इतले बरे बरे दिसताले नी आणि मेन गोष्ट पाऊस आम्ही बाहेर पडली तेना खूप मोठा पाऊस पडतो आणि लागून ते पळून खूप बरे दिसताले आम्ही शेनवारा गेल्ली पावसाची सुरवात झाली त्यांना आणि तुम्ही पळ शकता ह्या दोंगर सुद्धा पाऊस दिसता आणि हे आम्ही नी आऊच्या माहेरा साडीक पावली आऊचे घर असं तेच तुम्हाला दाखयता थंयसून रस्तो पण तो। आता आऊच्या घरात कोण रवना त्यान आमक मेळपाना सो so, येस yes. आता मित्रांनो हा तुम्हाला थोड्या वेळान मिळता आमचे काम झाल्या उपरात आता आम्ही घरा चालली आणि आता जी आता घड्यात आठ आणि बरीच रात झाली त्याला लागून गाडी बिडी काहीच नशिली आज पावस खूप पडालो नी लागून सो जिजू आणि वेदू आमकां सोडपा घरा आणि इतलो पावस पडता दाट शनिवार आशिल्लो शनिवारच्यानुच स्टार्ट झालो पावस खरो सो so, येस yes, चला आता घरा मॉर्निंग गुड मॉर्निंग मित्रांनो आज संडे असा आणि काल नी आम्ही मात्र म्हटल्या बाहेर गेली थोडे पर्सनल काम आशिले आणि थुसून येऊन सांज झाली म्हणजे रातूच झाली सो so, मागे हायच शूट करू ना सो so, हा दुसरो दीस अटॅच करता तो ब्लॉक आणि आयज दिसभरात किती जाता ते तुम्हाला कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पया आत्ताच नाश्ता करून उठले हा आणि दिनेश मार्केटात गेलो आज पळया किती नुसते तो सो येस आयज खूप पाऊस आता हरशी रोजच खूप पाऊस असता पण आयज जो असा नी एकदमच ह्या कसो आणि आज एकदम अशी थंड वातावरण असा सो दिश बाजारातून आयल् असा आणि डिव्हिजन कितीतरी हाडले न्यू फ्रूट हे तुमका खबर असल्या मला सांगा हे तुमक खबर असा हे बरे लागतं हे दिने आला काय म्हणतात रे हय रे खजूर खाजूर खाजूर बरं लागतं टेस्ट फूट हट्टा झट्टा आयतार गेले की थंड थंड दिसता चला तर हा करता आणि नुसते उजरोवपचं असं पण दिलेशाचं उशीर जल आणि मला का उजरोव काही नाही जी मेंबर आसा नी हांव जसे उजरोव लागतले हे मेंबर्स उडक्यो अटॅक करतले तरी पण हांव ट्राय करता चार नुस्तें उजरोवन दवरतले कारण म्हाका हुमण आसा आज हांव वेल्ल्या हुमण करता वेल्लं हुमण हांवें आय थिंक बऱ्याच फाटी दाखवले असा तुमकॉक मेळपान कारण तो खूप पहिली काढलेलो असा पण आज परत हांव तुमकां दाखयता वेल्ल्या हुमण सो येस चला सुद्धा चढे इतके उदक मेले फर्स्ट टाइम नाल मोटो असलो नी उंका मिळता असो आणि गोडी अशी आहे सो, सो बरे असा शीत करता आणि सय कातता कारण सय कातून मगीर फिरपायचे असा त्याला घुमण करपायचे असा त्याला येस एकदम थंड पाऊस एकदम थंड करुमण तर हा तुम्हाला दाखतात दा, प्रॉपर तर हंगा हांवें एक नाल्लाची सय इल्ली हळद घेतल्या दोन चमचे धनेपूड दोन चमचे लाल तिखट आमटाणीचे दोन म्हणा असे थोडे तुमच्या अंदाजे घ्या आमट जसे तसे आणि एक रफली चॉप केल्लो मोठो कांदो आता हे सगळे एकजू करूया आम्ही आता हे इल्ले इल्ले करून सय वाटून घेऊयात उदक घालता बांगडे आणि वेल्ले आणि हंगा हवे नुसते नुसे ह्या लागून दल्लेले असा मॅरिनेट करपून हे आज असे केले कसे करता ते आता दाखय तुम्हाला आता हे वाटा तर हंगा माझे वाटण वाटून झाले आहे दोन चमचे तेल घातलेले असा दोन चमचे म्हटल्या असे चमचे तुमच्याकडे असतलेच तर या मापान हवे हे तेल घेतलेले असा तर तेल बरे तापल्या आम्ही ह्याच्यात एक बारीक चिरलेलो कांदो घालूया कांदो मातसो तांबडो जाय कांदो आमचो बरो भाजलो गेल्लो असा आता आम्ही त्याच्यात वाटण घालूया त्याच वाटणात आम्ही आता उदक घालूया आता हे सगळेनी नी एकजीव करूया आणि ह्याच्यात मीठ घालूया आम्ही चवीनुसार आता एक बरी उकळ काढूया उकळ आयल्या उपरात हे वेल्ले नुसते घालूया त्याच्यात बरे या वेल्ल्या नुसत्या हा ऑलरेडी मीठ लाईक हांगा आमच्या हुमणाक उकळ आयिल्ली असा आता आमी हे जे नुस्तें आसा ते घालूया आणि आता हे एक जीव करून हे नुस्तें शिजू देऊया a toda तयार असा okay. आता हुमण झाले शीत ज्ले आता हो तुमक नुसते मॅरिनेट कसे करपाचे करून दौरुपचे मिनिमम एक तास तरी मॅरिनेट करून दौुपे आणि जेव्हा तुम्ही तळतली नी त्याची टेस्ट नेक्स्ट लेवल जाता so, कारण की आज आम आमगेर कशें आमट तिकट असे तळलेले जाय सो त्या लागून हावे चिंतलें की हांवें गरम उदकान चार पांच कोकम आणि इल्ले आमटाणी घातल्यो भिजत आणि आता तुमकां दाखयता कशें हांव मॅरिनेट करता नुस्तें आनी कोकम आणि ह्या घातलेले असा आणि जे बियो न्ही ते काडटा हांव हो। कोकम, कोकम, कोकम को नी हा कोकम घालना असे डायरेक्ट कोकम काढट फक्त त्याचा आमका अर्कत जाय आशिलो चढ घालू नाशि चारूच घातलेले हावे चार पाच अशी आता आम्ही स्टार्ट करूया तर हांवें न्ही मिक्सरचे आयदान घेतले आणि स्वच्छ धुल्ले अस आता हे एक वाटी म्हणा हा ओली कोथमिर घेतली ही धुतलेली असा आणि हे नी एक पूर्ण बोई लसूणची त्याचबरोबर एक इंच आले येत पया पूर्ण ते घातलेले असा त्याचबरोबर आवई हे हंगा आम्ही जे आता केल आमटणीचे रस आणि कोकम कोकमचा रस कोकम घालू ना फळत एक चमचो आणि हे दोन चमचे घालते कारण तिखट जायंनका बस गणि आमी काय घालना नी आणि हो आणि एक्टिवेट करपाक आमका हो लेमन जूस चला आता हे नी हे उदक विदक कायच घालप ना हे डायरेक्ट मिक्सरात लावून जे बांगडे असा पण ते असे तीन तुकडे केलेले असा आपशी so, भरत हे पण आणि असे मॅरिनेट करून पोया खूप बरे लागतं हे तुम्ही दोन सुद्धा शकता करून सुद्धा दोरू शकता पण फ्रेश केलेले चढ बरे असे मला सो यस हे सिंपल वे असा आंबट तिखट आवडता झाल्या असे करून पोया सो आता हे मॅरिनेट दवरता आणि काहीच घालत नाही ह्याच्यात हे मिनिमम एक तास तरी दौर आणि आता हो टोप जागता येस খু <laughs> ন <laughs> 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 आता पडत असा रूमची हालत खराब केली असं दाखवण्या टाईपचो ना त्यामुळे हा दाखवून निव्वळ कर कपड्यान सकल उडवून आयलो हय देवा सकल हिरो दाखव किती ए मॅडम घालपाचे असा मग भीतर कपडे उठू ना कशी ये बाबूराव कष्ट है झाला असा आणि पाऊस इल् पडता पण सकाळच्यान पडत असा आणि आय माझा नी सांचा विचार चालू बटाट वडो कोड कोडू बटाट वडो करू म्हणून कारण की पावस ही पडता घरात हरशी नी माझे असे असं की सगळ्यांनी नी गरम गरम ती मजा सो पळया किरे करता बटाट वडो करतले सांचं नाश्तो म्हणून आणि रेसिपी दाखवपणा पाड़। सो आम्ही हर वर्षी किती करता नुसते जे ते आमच्या कायलीन म्हणजे ते हांगा प्रत्येक लोक तसेच करता केळीच्या पानात बी घालून ते नुसते पानात बी घालून ते नुसते कोयल्याचे भाजता सो ते बरे लागतं हा एका ब्लॉगात दाखलेले सुद्धा असा खूप म्हटल्या पहिलीच्या तीन वर्सां झाली त्या गोष्टी पण परत हाडले दिनेशान झाले नक्की दिनेशा तसले करतले सो so येस yes, आणि किती सांगू नुसते मॅरिनेट करून आता ते दिनेश मागीर तळतलो आता किंवा तळना कारण त्या मॅरिनेट कर वेळ करतो कारण की एक वरात दल्ले न तुमचे नुसते खाऊक बरे लागतं आणि हाऊच किती तळ तळना तर दिनेश किती तळतं तर ता आमचे ता हे फिक्से फिक्स आमारा <laughs> घरात कशी सगळी मिळून जुळून काम करता एक नुसते तळतलो तर एक हुमण करतो एक शीत करतो असे आणि एक भायले पलो so, uh, so, <laughs> सो हे असे आमचे संडे जो तो असं स्पेशल असता म्हणजे आम्ही घालना सो हे मला आवडतं म्हणजे सगळ्यांचो संडे जाय एकट्याच किती एकट्याच आवयन किंवा किचनात वावरूं जाय आवय वांगडा सगळी भरगी जर आयली काम करपा जाल्यार तिचे काम कमी जातले आणि तिका संडे साजरे न्ही ना आव एकटी काम करता किचनात आणि आम्ही खुर्चेर बसून खाता आ, सो ते बरं तुमकां ज्ञान पाजळता नी काही वर्षांपूर्वी आवी तसेच असशेच असून जेव्हा आव आवय झाले त्यांना त्याचे म्हत्व कळले आणि मोस्ट इम्पॉर्टंट माझ्या घरची मनशा तशी मिळून धुळून राहता म्हणून मला ते कळले की सगळ्यांनी काम करप आणि सगळ्यांनी काम केल्यार काम बेगीन जाता सो so, तुम्ही सुद्धा तुमच्या बायलेक तुमच्या आवईक हेल्प करा तिका सुद्धा संडे सेलेब्रेट सो yeah. so, हे मॅरिनेट केले एक वरांतर नुसते आणि हा तेल तापलेले असा 这他们没录来。 Faos, ane anha, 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 जेवण मस्त झाले फक्त न शीत मत्सोनी मेळ झालं पण माका तो आवडता आणि आता आयस्क्रीम सो so, दरवेळी आयतारचे आम्ही नी नुसते बी खाले जे आयस्क्रीम खातात हे आयतारचे असा आणि आयतारा तुमकां खबर असतं गोयात सगळीकडे पाऊस भरलेलो आणि लोकांची घरां बी बुडल्या तसेच आमच्या गावात बुट्टी ती ही पंचवीस उपरांत आणि हे नी शेत असं ॲक्च्युली आणि ते शेत पळ शकता बंद भरल्या आणि त्याच्या वयर जे रस्तो आशिल्लो तो तर आता दिसत ना तो सुद्धा त्याच्या पोना गेलो रस्तो म्हटले इतले उदक भरलेले हो पो रस्तो असा आणि हो भरलो आणि हे ते शेत जे सबंद भरलेले असा हे दिनेशान शूट केले त्याच्या कॅमेरात त्याका असे दिसता हे दोन्ही बाजूंनी लोकांचे गाडे असा जे आसा आणी दुदग आता बंद असा आणि आय होप की त्याच्यात उदक गेले नसतले पण आता तुम्ही पळ शकता कितले उदक भरले ते तुम्ही खंच्या एरियात असा आणि तुमच्या गावात उदक भरले काय मला कॉमेंटात का नक्की सांगा आणि अशा पावसान खरे मित्रांनो बाहेर वसू नका आणि ताका लागून भुरग्यांक फाल्या सुटी दिल्या प्रिनेशाक सुद्धा नोटीस आली की फाल्या सुटी असा म्हणून सो अशा पावसात गरज नसताना वसू नका ते म्हणतात तो पगडी हजार तशीच गोष्ट असा जीव ओढलो असा आपलो त्याच्यापेक्षा वडले काहीच नाही गावात मी बुट्टी आयल्या बुट्टी फर्स्ट टाइम आता तुम्ही तो व्हिडिओ पहिला नी म्हटल्या फस्ट टाईम आमच्या गावात इतली बुटली म्हटल्या पंचवीस वर्षां पहिली आयली अशी आणि आत्ता इवन फस्ट टाईम आमच्या देवळातली जी तुळस आधी जी तळे वैली तुळस मधली ती सुद्धा बुडली सो माझ्याकडे फोटो आसा या ग, असा जे नक्की दाखयता तुम्हाला तरी ह्या वर्ष गोयात अख्ख्या हांगाच नी अख्ख्या गोयात बुट्टी आलेली असा पावस खूप मोठा फस्ट टाईम इतको मोठो पाऊस पडलो सो so, थोड्या वेळान चार पाच जातलीच आणि त्या मागीर ती मजा जाऊपना पडटा सुद्धा हांवें चितले so, चला वडा वडा आणि चटणीचं प्रिपरेशन करुया सो so, आता वडा करपाक चलले मागीर झाले की दाखवतलेत येस हो। so, yes. जे ठरता नी वडाली लाईट वता टॅम्परेचर तरी नशीच चटणी केली म्हणून वेगळं चटणी झाली असा आता हवीन हलवी चटणी केली बटाटा बटाटा ऑलमोस्ट उकडत आले असा चढ उकडप ना थोडे थोड्या झाले

¡Gracias! Okay. बटाटवाडे थोडेच रे कुरमुरा सुद्धा जातात त्याच्या वांगडा सो असे बटाटवाडे असा जाऊनी तो असा बटाटवडो हो तुमका असे दिसतले हा कितले येले ना, so, नौ, नौ, आ, <laughs> का ना हे एकदम येदेशेच असा सो बटाटवड्यात चटणी आणि सॉस घेतलेलं छा या खावप बटाटवडे हा काळोखातूच खाले लायट गेली आणि कितलो वेळ झाला लाईट येना आणि हे मातशी खंयची डीम लाईट असा पया त्याच्यात तुमकां हो, ह्याची लाईट असं तुम्हाला कळ असले चार्जिंगेची लाईट सो so, आता लाईट केवजणं समजा येना जे सकाळी या हो ब्लॉग एंड करता नाल्या करतले तुमक कळतलेच सो येस खूप वरां मित्रांनो लाईट आलेली असा लाईट येऊन झाले अर्धवर हा जेवले बी आणि विचार केलो चला ब्लॉग एंड करून रोव असा सो ब्लॉग एंड करता आय होप तुमका आयचो ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक ला शेअर कमेंट नक्की करा इचेर नवीन असा जे सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट